स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
माथेरान प्रेस क्लबच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संतोष पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या घरगुती गणेश सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा काल शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी पार पडला. या स्पर्धेत वीर हुतात्मा भाई कोतवाल यांच्या जीवन प्रवासावर आधारित देखावा साकारणारे स्वप्नील कळंबे यांना प्रथम क्रमांक मिळाला, तर सागर जोशी यांना द्वितीय पारितोषिक मिळालं असून हेमंत पवार हे तृतीय पारितोषिकाचे मानकरी ठरलेत. या स्पर्धेत 5 उत्तेजनार्थ पारितोषिक देखील देण्यात आली. तसंच या स्पर्धेत भाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धकाला प्रमाणपत्र देऊन सन्मान चिन्ह देण्यात आलंय. माथेरान येथील रंगोली हॉटेलमध्ये पारितोषिक वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांच्या अध्यक्षतेखाली आयुष्मान भारत मिशनचे प्रमुख ओमप्रकाश शेट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. गणेश सजावट स्पर्धेसोबतच गौरी सजावट स्पर्धा आणि उत्कृष्ट गणेश मूर्ती स्पर्धेचा देखील पारितोषिक वितरण सोहळा यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कामगिरी बजावणारे मान्यवर, यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्य करणारे शिक्षक योगेश जाधव आणि सुनील कदम यांचा, तसंच सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे सुनील शिंदे, पुष्पा केरेकर आणि सह्याद्री मित्र आपत्कालीन सेवा संस्था यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनोने, माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, चंद्रकांत चौधरी, प्रवीण सकपाळ, कुलदीप जाधव, शकील पटेल, संजय मोहिते, दरवेश पालकर, मनीषा पवार, उज्ज्वला गराटे आदी मान्यवर तसंच माथेरानकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश सुतार यांनी केलं. आयुष्मान भारत मिशनचे प्रमुख ओमप्रकाश शेट्टे यांच्या माध्यमातून आयुष्मान भारत हेल्थ कार्ड शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. माथेरानमधील 200हून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माथेरान प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेतली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.